पंकजाताई मुंडे विधान परिषद आमदार होताच उपनगराध्यक्ष शरद बामदळे यांच्याकडून 5000 तोफांची सलामी देऊन पाटोद्यात आनंद उत्सव साजरा केला. महाविकास आघाडीला राज्यात बहुमत मिळवण्यासाठी पंकजाताई मुंडे यांना डावलून बहुमत मिळवणे अशक्य ही बाब लक्षात घेता भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पंकजाताई मुंडे यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन करून मुंडे घराण्याला परत एकदा प्रतिनिधित्व देऊन भारतीय जनता पार्टीने सन्मान करत पंकजाताई मुंडे यांचे विधान परिषदेवर निवडून आणल्यानंतर पाटोदा नगरपंचायतने उपनगराध्यक्ष शरद बामदळे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात 5000 तोफांची सलामी देऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळी उपनगराध्यक्ष शरद बामदळे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भागवत येवले, गणेश सानप, सचिन गाडेकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोष साजरा केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शेवाळे, पाटोदा.